आज काय आरसा पुसलीस की तुझा चेहरा चमकला ट्यूबलाईट सारखा?
आरसा नाही हो, मीच चमकत आहे.
असं कसं? कालच तर तू एवढी थकली दिसू लागलीस आणि रातोरात काय जादू झाली?
कुठलीही जादू नाही हो, फक्त ही मामाअर्थ बीटरूट हायड्राफुल लाईट मॉइश्चरायझरची कमाल आहे. यात आहे बीटरूट, ज्यात भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत. हे त्वचेला पोषण देते आणि नैसर्गिक गुलाबी तेज आणते. आणि यात आहे हॅल्युरॉनिक ॲसिड, जो त्वचेला खोलवर हायड्रेट करतं. हे नॉन स्टिकी आणि सुपर लाईट वेट आहे. हे त्या तेलकट मॉइश्चरायझर सारखं नाही जे चेहऱ्यावर चिकट वाटते. याने 24 तासाने सुद्धा फ्रेश वाटते, हेवी फील नाही, फक्त ग्लो.
थांब जरा, तुझा ग्लो माझ्या फोनला लागते का बघूया. अरे वा, फोनवर काही नाही पण ग्लो एकदम जबरदस्त.
हो ना, आणि सर्वात भारी गोष्ट म्हणजे मामाअर्थ हे लोकांचं ऐकून आणि रिसर्च करून त्यांच्या प्रोडक्ट्समध्ये सुधारणा करत आहे.
अरे वा, मग तर हे नक्कीच ट्राय करायला पाहिजे.
ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा, पर्पल, नायका आणि जवळच्या स्टोअरवरून सुद्धा घेऊ शकता.